पूर्वा, अय पूर्वा,
काय हो?
वावरात जाऊन बघितलं, लय राडा झालाय राव रानात.
हा ना हो, किती पाऊस वगैरे काहीच समजेना मला काय करा.
गुडघे इतकं पाणी साचलंय, गुडघे इतकं वावरात. हा हा,
एवढं? अरे बापरे!
कपाशी लावली, कपाशी का डायरेक्ट पाण्यात गेली. मला वाटत नाही कपाशी जगल म्हणून आता.
हा. बापरे! मग आता कसं करायचं आपण?
हा ना, मी तुला म्हणत होतो आधीच, मी कंपनीत जातो कंपनीत जातो, आपण पुण्याला जाऊ राहायला.
लयच.
तू म्हणली नाही नाही, शेती करू शेती करू. हा, आपण गावातला बंगला सोडून इथं राहायला आलो, मग काही फायदा झाला का सांग बरं?
आता काय करणार? मी म्हणलं की इथं कोण आहे बघायला, म्हणून मी बोललो की इथं राहूयात.
अगं आपण वाटीन दिलं असतं कोणाला तरी, गडीने बघितलं असतं काम.
अहो तुम्हाला माहिती आहे ना, हे लोक काय स्वतःच असल्यावानी करतात का? कधी लक्ष देतात तर कधी देत पण नाही. आपलं असेल तर आपण कधी पण जाऊन लक्ष देऊ शकतो, म्हणून मी तुम्हाला बोलले. मला काय माहिती होणार होतं एवढं होणार आहे म्हणून.
अगं 5-6 एकर कपाशी आहे राव, अख्खं वाटोळ झालंय. हा, तुला माहिती आहे ना किती खर्च आला असेल ते बी बियाणं घ्यायला? जवळपास आहे का 1.5 लाख रुपये गेलेत माझे. आता अजून तर रुपये हातात नाही.
हा ना, काय समजेना मला काय करायचं.
मला असं वाटतंय हे ना कोणाला तरी मी देतो वाटीने करायला, मग आपण जाऊ पुण्याला राहायला आणि मी तिकडं बघतो कंपनीत जॉब.
हा. अहो तुम्हाला काही कळतंय का? असं नका तुम्ही विचार करू. हे नुकसान बघा कसं हे करायचं, तिकडं जाऊ इकडं जाऊ, हे काही तसंच पडून द्यायचं का सगळं?
इथं करमत नाही मला, तरी आपण राहतो इथं खेड्यात.
अहो आपलं घर आहे, हे इथंच राहावं लागणार आहे आपल्याला.
घरात सगळे दादा आणि ते गावात राहतात सगळे, आणि आपण इथं बसलो येऊन.
मग ते इकडं लक्ष देत नाही म्हणजे आपण पण द्यायचं नाही का? असं आहे का कुठं?
ए जाऊ दे भो, माझं तर डोकंच उठलंय.
तुम्ही ना जरा शांत व्हा. चला घरात, आपण बघू नंतर.
काय राव वाटोळं झालंय सगळं म्हणलं. आणि पहिलंच वर्ष आहे ना, हा पहिल्याच वर्षात जर असं वाटोळं झालं शेतीचं, काय करायचं सांग बरं आता. हा
तेच की आता मी तरी काय बोलणार आहे.
काय करावं काय नाही झालं राव, असं वाटतं ती जमीनच विकून टाकतो.
अहो असं नका बोलू,
हा नकोच, ती जमीनच नको मला.
नका बोलू असं, नका एवढं टेन्शन घेऊ. चला बरं तुम्ही घरात, थोडं काहीतरी खाऊन घ्या.
मला जेवायचंच नाहीये. हा मला भूकच नाही, भूकच गेली माझी निघून आता.
चला हो, थोडस खावा.
बघू वाटत नाही राव तिकडं, हा? बघू सुद्धा वाटत ना, असं वाटतं निघून जावं कुठंतरी.
चला.
काय मला नाही जेवायचं, तू तुला जेव.
अहो
मला भूक नाहीये, मी उपाशी राहीन आज, मला भूकच नाही अजिबात.
मॅडम तो लय जोरात चालत हो.
मग आता तुम्हाला तुमचे पाय एवढे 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 पडतात, त्याला मी काय करू सांगा बरं?
मला लय त्रास हो राहिला आता.
तुम्हाला 12 महिने त्रास होतो बाबूराव. कधीतरी माणसाने ना असं ताकद सारखं वागलं पाहिजे ना.
तुम्ही लय लांब लांब पळा त्यावर, लय लांब लांब फार तुम्ही डोंगरात आणले आता मला. हा हम्म.
डोंगरात आणलं म्हणजे? अहो तुम्हाला माहिती का, लोक ट्रेकिंगला जातात तिथं, आपण तुम्हाला का ट्रेकिंगला घेऊन आले का? आपण कामाच आपले असे आहेत. मला एक सांगा, आपण पहिले काम जर सोडले नसते जिथं काम करायचं ते, नाही तर आपल्याला ही दिवस आले असते का?
हा ना.
किती पैसा भेटतो आपल्याला महिन्याला 2-4 लाख कुठेच जात नाही सध्या.
हा.
अहो हे शेतकरी फक्त म्हणायला आहे यांच्याकडे पैसे नाही, लय पैसा आहे यांच्याकडं.
हम्म.
का हो त्या पाटीलने किती पैसे दिले तुमच्या अकाउंटला?
त्याने 5,000 दिले.
5,000?
हम्म.
खरं बोलत जा जरा.
हो, 5 दिले.
45,000 रुपये तुमच्या अकाउंटला आले बाबूराव.
नाही हो.
जास्त शहाणपणा करायचं नाही हं.
नाही मॅडम तुमची.
जरा काय उद्योग जर झाला ना, माझ्या डोक्यावर हात नका ठेवू, मला लेकरं बाकरा उघडे पडतील.
अहो मनोज म्हणते 5,000 दिले. तुम्हाला त्याच्यात अडीच, तुम्हाला अडीच, तुम्हाला अडीच देतो ना.
काय खोटं म्हणून तुम्हाला दम, म्हणून तुम्हाला दम लागतो माहिती का, खोटं बोलायचं म्हणून.
तेव्हा त्याच्यामुळे नाही तुमच्या फोन पे मारी जा वाटलं तर.
काय फोन पे मारत जा तुम्ही, असे उद्योग घालता म्हणून तुमचं अकाउंट देऊ वाटत नाही.
हा
अहो उद्या जर माझं अकाउंट चेक झालं लोक म्हणतील ना एवढा पैसा येतो कुठून.
बरं तुमचं चेक होईल, तुम्हाला बे वाटत मला चेक केलं मग मग मी जाऊ का 12च्या भावात?
अहो असं बी तुमचं काय राहिलं, अर्ध निर्ध आयुष्य संपलं, गेलं तर गेले. आणि असं घरी कोणती बायको तुमची वाट बघा ती.
आणि तुम्हाला कोणत्या जगात काय नाव कमायचं एवढं?
नाव कमवायचंय म्हणजे.
हा
अहो तुम्हाला माहिती का, आता मी असे गावागाव जर हिंडले ना, लोकांचं बरं आता नुकसान होता का नाही शेतींचे, त्यांचे नुकसान झाल्याशिवाय, त्यांचं पीक गेल्याशिवाय आपल्याला पैसा भेटन कुठून?
हं. हा ते बरोबर.
आणि तो पैसा माझ्या घरात जर नाही आला तर कसं व्हायचं सांगा बरं.
हं. हा तुमचे लेकरं बाळ उपाशी राहतील.
मग चला, आडवं बोलल्याशिवाय दिवस जात नाही तुमचा.
चला.
नशीब तुम्हाला मी सोबत घेऊन हिंडते.
अहो नशीब म्हणा तुम्हाला बाबराव सांगाय म्हणून लोक पैसे जाते.
अहो कशाचं काय, तुमचं तोंड बघून विचार करा लोक हे खरंच पिका होते, पीक नुकसानीवाले लोक असतील का म्हणून.
बरं एक करा, असं करा, मी इकडे थांबवतो, तुम्ही एकटे जा आणि आणा पैसे काढून जा. जरा ये जरा वही घ्या.
पैसे घ्यायला कशा गोड लागत, गपचूप चालायचं, चालायचं गपचूप. नुसती भनभन ऐका ना बाबूराव.
बरं आता या घरी चालता का?
हा यांच्या घरी ना नक्कीच आपल्याला काहीतरी भेटन बर का.
हा हा ते गरीबच दिसतंय.
आणि ऐका, तिथे नको जास्त नको नको ती बडबड नाही करायची हा.
नाही नाही गरीबच दिसतंय, घरी बारीक दिसतंय.
अहो म्हणायला असतं यांच्या बँका बक्षा ना कोटीनी भरेल राहता, कोटीनी.
हा का?
मग अहो शेतकरी आहे, 10-10 लाखाचं पीक काढतात. चला, असं लय कपाशीचं नुकसान बिकसान झालेलं या गावामध्ये.
बरे बा, याचे ना याच्याकडून 10,000 मागणी करू.
अहो त्याची जमीन किती ते बघू, एकरी 5,000 तर भेटले पाहिजे तर काम करायला परवडतं.
हा ते पाहू आधी.
एवढं पै पै हिंडतो आपण, आपल्या गाडीला डिझेल जातं म्हणून आपण पै पै हिंडतो, विचार करा.
बरं चल, गाडी लय लांब लावली आपण.
अहो, काय माहिती होता हा रस्ता एवढा चांगला आहे ना तर आणली असती गाडी.
हं.
चला हा चला बाबूराव.
हा ना. हॅलो.
1.5 लाख रुपये गेलेत आतापर्यंत. काय करावं काय नाही काही कळा. मातीत पैसा गेला एवढा मोठा.
अहो काय झालं आता? परत तुम्ही अजून ते टेन्शन मध्ये आहेत का हो?
आता तुला काय करायचं मग आता? हा
अहो मी तुम्हाला बोलले ना, होईल ना सगळं ठीक. तुम्ही सारखं सारखं तोच तोच विचार नका करू.
काय होणार नाही, गेले पैसे पाण्यात गेले 1.5 लाख रुपये.
तुम्ही हाच विचार करा.
तुझ्यामुळे झालंय सगळं. हा विचार करा म्हणजे. हा मला माहित होतं हे असंच असतं शेतीमध्ये, पैसा राहत नाही.
अहो असं राहतं म्हणजे काय तुम्हाला कळायला पाहिजे. होतं फायदा नुकसान दोन्ही पण झेलावं लागतं. तुम्हाला ते गोष्टी कसं नाही कळत? फक्त प्रत्येक वेळेस फायदाच बघायचा असतो का?
हे बघ तू नको शिकू मला. हा तुला काय माहिती शेतीतलं?
शहरात सगळं शिक्षण झालंय, तुला कळतं का? तुला 12 तरी देता येतं का कपाशीला? हा चल्ली सांगायला मला तू.
हो नमस्कार. नमस्कार म्हटलं.
नमस्कार.
नमस्कार.
कोण?
तुम्ही हे सदाफळे?
हा हा.
सदाफळेच का?
हा हा.
तुमचं आता कपाशीचं लय नुकसान झालंय ना?
अहो काय सांगू मॅडम तुम्हाला, 5 एकर कपाशी पाण्यात गेली हो.
हा ना.
भात गेला ना. तुम्हाला जमीन किती आहे?
जमीन 7 एकर आहे.
7 एकर आहे का?
हा.
बरं, आता त्यात काय काय केलंय?
5 एकर कपाशी आहे आणि 2 एकर भात आहे.
हां हां.
5 एकर कपाशी आणि 2 एकर भात म्हणल्यावर तुमचं 7 एकरचा.
मग 7 एकर बरोबर आहे.
हा.
पण त्याचा आता काहीच फायदा नाहीये, कारण की सगळं नुकसान झालंय आमचं. एवढं पाणी आलंय तिथं.
अयो बाबूराव, यांचं लयच नुकसान झालेलं आहे हो.
हा, लय नुकसान झाली हो.
अहो मॅडम काय सांगू, 5 एकर कपाशी पाण्यात गेली हो.
अहो
हा,
हा ना. ऐका ना साहेब, आम्हाला तुमचं ऐकून लय वाईट वाटलं हो. कधीच कोणत्या शेतकऱ्याचं एवढं नुकसान नाही व्हावं.
काय झालं,
पण
काय झालं माहिती आहे का? अख्ख्या गावाची नुकसान झाली, तुमचीच नाही झाली.
हा ते तर आहेच.
आता आम्ही सगळं गावचं हे करीत आलोय, पंचनामे वगैरे सगळे.
हा
म्हणजे तुम्ही पंचनामे आले का?
हा
हा, म्हणजे ते विमा वगैरे असतात ना, ते
हा का?
हा.
आमच्याकडे पीक विमा भेटत असतो.
मॅडम तुम्ही देवासारखे धावून आले बर का.
हो हो.
अहो तुमचं सगळं जेवढं जेवढं नुकसान झालं तेवढं सगळं भरपाई करून भेटेल तुम्हाला.
अहो आमचं तेच चाललं होतं नवरा बायकोच.
खरं की काय मॅडम?
हा खरं.
एकरी ना, एकरी तुम्हाला 25,000 रुपये एकरी.
25
हा मग
अहो तसं नसतं बाबूराव, ते 25,000 रुपये नाही. आपण काय करू, आता त्यांचं 7 एकर क्षेत्र आहे ना, त्याच्यामध्ये जेवढं नुकसान झालेलं आहे आपण तेवढं त्याच्यामध्ये सगळं नोंदणी करून देऊ.
हा, नोंदणी करून घेऊ. हो
आणि सगळं 80% तुम्हाला नुकसान भरपाई भेटणार, एवढी आमची गॅरंटी.
सगळंच नुकसान झालंय मॅडम. 80%?
हा
मॅडम, आपल्याला काय खिशातून द्यायचे नाही, 100% नुकसान दाखवून देऊ त्यांची.
हा. अहो 100% वरती नाही करत बाबूराव,
मग
नाही 100 नाही पण 80 व्हायना.
80%. आता यांचं 10 लाख नुकसान झालं तर यांना 100% 8 लाख रुपये
बरं ऐंशी
आम्हाला जास्तीची अपेक्षा नाही, पण थोडंफार तरी मदत करा आम्हाला.
भेटणार. हा 80% तुम्हाला सगळे नुकसान. इव्हन तुमच्या विहिरीला पाणी किती आहे हे सगळं बघितलं जाईल.
हो,
तुमच्या मोटरी जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तो पण आपण योजनेमध्ये आपण नोंदणीमध्ये बसून देऊ सगळं.
बसून देऊ. हा
अहो मॅडम आमचं तेच चाललं होतं, मला भाकर गोड लागा ना, मी हिला भांडत होतो.
अहो रात्रीपासून मानावर जेवलं नाही.
अहो टेन्शन नका घेऊ तुम्ही सर. आता तुमचं मध्ये काय की रपा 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 20-25 किलो वजन वाढत.
या बघा, पा पा शेत भाऊ, तुमचं नाव काय?
हा
सुहास का काय नाव?
हा हा.
सुहास सदाफळे ना? काय माहिती भाऊ, प्रत्येकाचं टेन्शन वाढत, नुकसान झाली बरोबर की नाही?
हा
अहो पण तसं नाही, आम्ही ह्याच वर्षी शेती सुरू केली.
हा,
हा,
हा ना.
आमचं मी जॉबला होतो.
इकडे काय करता तुम्ही?
आम्ही पुण्याला होतो, पुण्यावरून इथं आलो.
असं.
आता पुण्याला कसं मला आहे ना 20-22 हजार पगार होता.
हा हा
हा
पण मग ही काय म्हंटली, आपण गावाकडे शेती करू, तिकडं आपल्याला परवडल.
बरोबर.
आमचा बंगला आहे गावात.
हा ना.
अरे
आता इकडं कोण नाही ना बघायला.
हा आम्ही इथंच राहतोय, आत्ता बांधलंय घरी मागच्या महिन्यात.
बरोबर. हा का?
अच्छा अच्छा.
हा
हा, घराचं प्लास्टर बिस्टर बी बाकी वाटतं अजून.
नाही गरज नाही, बंगला आहे गावात.
अरे बापरे, मग तो बंगला असल्यावर मग तुम्ही शेती करता का तरी पण?
हा मग आता
बघा किती कष्टाळू लोक आहे बाबूराव, असे लोक भेटायला लय नशीब लागतं.
हा मग नोकरी सोडली तरी नोकरी
मी तुम्हाला सांगू का, गावाकडचे लोक लय इमानदार आणि लय कष्टाळू राहतात.
लय ना, लय का
त्यांचे मन इतके चांगले राहतात ना, ते कधी कोणाला कब्बर पाण्याला सुद्धा नाही म्हणते नाही. अहो डायरेक्ट जेवण करून जा असं म्हणतात.
नाही कधी.
म्हणून तुम्हाला सांगू का तुम्ही,
हो बरोबर आहे.
स्वयंपाक केला का?
हा हा केलाय ना.
नाही नाही,
जेवण करून जाता का?
नका नका नका.
आम्ही मागच्या घरीच पण.
अहो आम्ही डबे आणलेले असतात सोबत. आता तुम्हाला काय सांगा, आमचं एवढं वन वन करत काम असतं.
हा असं आहे.
सकाळी आम्ही 9ला घरातून निघतो, संध्याकाळी आम्हाला 7 वाजत.
तो पगार पाणी असेल ना?
मी जेवला असतो.
हा, आमचं काय पोट पाण्यापुरतं पगार पाणी येतो, मग आम्ही आता गरिबांची
हा
बरं का सदाफळे, मी जेवला असतो पण बायको डबा द्यायला ना, आणि
जेवढी मदत होईल तेवढी करतो.
हा हा,
जर तो डबा परत दिला तर संध्याकाळी मला जेवायला देणार नाही.
मग तसं नका करू मग.
असं आहे ते.
तुम्ही डबा खा मग.
हा, असं.
हा
बरं जमन ना, आपलं नाव घ्या ना लिहून मग.
हा.
हा.
हा, तुमचं नाव लिहिलं ना त्याच्यामध्ये, नाव आलं म्हणून तर आम्ही आलो.
नाव आले तुमचं,
नाव आलंय गुरुन.
हा,
फक्त तुमचं आहे ना, तुमचं मला सांगा टक्केवारी काय हे काय सही सही करा.
टक्केवारी आता जास्तच टाका.
किती क्षेत्र घ्या इकडे मी लिहिते बाबूराव.
धरा मॅडम, करा तुमच्या हातात चला.
माझं नाव बघू द्या बरं यादीत.
मला काय होते कापार होते ना आता.
यादीत
नाही नाही, ते आता दुसऱ्यांच्या आहे हो.
ते आता दुसरे आहे
हे दुसरी का?
हा,
औंढेवाडीच्या इथं.
आणि सांगा तुमचं नाव सांगा.
सुहास सदाफळे.
सदाफळे. किती क्षेत्र आहे? 7 ना?
थांबा, इथं उतार्यावर दाखवते का काही? उतारा उतारे नाही का तुमच्याकडं?
हा गट नंबर 65 हा तुमचाच आहे ना?
तोच आहे ना पास.
65 2, 65 2.
हा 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 हा
मॅडम पण उतारे वगैरे असतात ना तुमच्याकडे, नाही का तसं काय?
नाही नाही, आता असं सोबत नसतं आणलेलं, ते सगळं तिथे ते ऑफिसला असतं.
ऑनलाईन झालेले तुमच्या उतारे पाहूनच आम्हाला यादी आली ना.
हा,
हा यादी आहे ना, यादीत नाव आहे.
हा असं तुमचा गट नंबर आहे पहा त्याच्यावर.
ऑफिसला की नाही ना सगळं हे असतं.
आलंय गट नंबर आलाय ना.
बरं, तुमच्या घरामध्ये कोण कोण आहे अजून?
नाही, आम्ही दोघंच येत.
आम्ही दोघच आहे.
हा का?
हा माझ्या.
जमीन कोणाचं नाव आहे?
तुमचंच आहे का?
म्हणजे वडील आहे ना तुम्हाला अजून?
हा हा
हो हो.
म्हणजे वडील लगेच तुमचं नाव जमीन गेली का?
हा हा,
हा
हे बघा,
त्यांच्या नावावर पण आहे काही, पण माझ्या नावावर 7 एकर केली, त्यांच्या नावावर पण आहे 10-12.
बरं बरं.
ऐका ना, आता तुमचं काम 80% होऊन जाईल, काहीच विषय नाही.
बर
हा
अहो तुम्हाला रुपयाची गरज पडणार नाही.
बरं, 80% लावा बरं का नुकसान.
100% 80% होणार.
म्हणजे जवळजवळ तुम्हाला 70,000 रुपये भेटतील का हो?
हा
80% म्हणलं.
कस काय 70,000?
एकरी 5,000 हो आपल्याला घ्यावं लागल ते, तेव्हा आपण त्यांचं 80% हे करू.
एकरी 5 आहे काय किती? हा
हा कापूस आता हे बघा, एकरी माझा आहे ना कापूस जवळपास 10 क्विंटल होतो.
हा.
म्हणजे 50 एक हजाराचा कापूस 5,000 रुपये जरी क्विंटल भेटला भाव तर 50,000चा कापूस.
हो.
अहो पण ते भावावर नसतं.
माझं 7 एकर म्हणजे
आता काय असतं माहिती का, आता तुमचं जर आपण जर 80% नुकसान भरपाई जर लावली तर जो रेट असेल खरंच मार्केटला
भाव नाही राहत. हा.
हा
त्यापेक्षा 30% ते सरकार कापून घेतं, त्याच्यावर
हा.
आता
70% प्रत्येक रेटनुसार, म्हणजे तिकडे जर 50 रुपये असेल कर टॅक्स सगळं कटून तुम्हाला 35 रुपये नी भाव जो असेल तो त्या यांनी भेटल.
त्याला कर राहतो, कर राहतो, टॅक्स राहतो, सगळं कापून जातो. तो भेटेल तुम्हाला.
हा,
जमन ना, पण माझे 1.5 लाख आत्ताच गेलेत मॅडम.
हा.
अहो तुम्हाला सगळे भेटतील, तुम्ही लोड ना, फक्त एकच
हा
अहो
अडचण आहे.
काय
तुम्ही टेन्शन नका ना घेऊ, ते म्हणतायत ना सगळं होईल, आपल्याला एक रुपया जाणार नाही आपला.
बरं या बा, मी काय म्हणतो ऐका.
जमन. चहा कर, चहा कर.
हा चल.
नाही हो चाल.
नाही नाही नाही, थांबा थांबा थांबा, अहो थांबा थांबा, चहा नंतर करा.
अहो ओ पडशाल.
मी काय म्हणते, हा
ऐका, मी काय म्हणतो आता एक करा, तुमचं आता आम्ही सगळं घेतलेलं आहे, तर तो तुम्हाला 8-10 दिवसात पेमेंट तुमच्या खात्यावर, खाते नंबर आहे, खाते नंबर घेऊन टाकायचा.
बर.
हा
अहो खाते नंबर याच्यावर असतात ना त्यांचे, मग
हा ऑनलाईनच आहे ना. हा
हा.
हा
हा, एक करा आता तुम्ही काय करा, 5,000 रुपये मॅडमला देऊन टाका.
5,000
हा मग
5,000 नाही ते, आता कसं मग तुम्ही 7 एकर आहे ना, 7 5 35,000 रुपये लागेल.
35?
35?
हा, अहो एकरी 5,000 रुपये ना, तर
एकरी आम्ही घेतो.
अहो पण
तुम्हाला एवढं, अहो 8 लाख भेटणार आहे साहेब, 8 लाख.
8 लाख काल माहिती 8 लाख
अहो पण मॅडम तुम्ही बोलले ना एक रुपया द्यायचा नाही म्हणून.
नाही.
अहो पण ते आता कसं आहे माहिती का,
तू तू गपरे, तुला नाही कळत काही.
अहो आपण देणार
तुम्हाला 8 लाख भेटणार ना.
मॅडम मॅडम तिला माहित नाही.
कुठून?
अहो आम्हाला खर्च आहे ना हो.
अहो साहेब कळलं मला, हा.
मग या टॅबला खाली, त्या टॅबला खाली.
तुम्हाला माहिती का, तुमचं घरदार तुम्ही खूप चांगले आहेत, नाही तर आम्ही माहिती कोणाची रुपयाची मदत करत नाही. तुम्ही एवढे चांगले म्हटलं साहेब लोकांना 40.
हो मॅडम समजलं, फक्त 80% नुकसान भरपाई दाखवा.
हा बस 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 बस.
हा
अहो पण
होणार होणार.
नंबर टाका बरं फोन पेला.
टाका हो तुमचा नंबर टाका मॅडम. धरलं तुम्ही धरलं.
काय म्हटले?
नाही नाही, नंबर घ्या.
अहो मी काय म्हणते,
हा नाही नाही, 35 आहे ना हो, 7 5 35.
30,000 मारू का? 30
कुठले पाहुणे?
तुमचं काय, तुमचं झालं नुकसान?
मारले हा मॅडम, मारले
मारले का?
हा हा बर बर, चला बाबूराव.
मारले.
आणि
हा चला
चला मला टाइम झाला,
काय तो
चला.
येऊ का?
ऐका ना,
काय
नाही नाही, आम्हाला काम आहे, चला ना बाबूराव.
नाही नाही,
चला आपण चला.
अहो
अहो आम्हाला काम आहे.
जाऊ नको, थांब.
काय
अहो असं काय करताय?
हा
काय झालं?
अहो मोठे लोक आहेत ती.
तुम्ही गच्ची काय धरून राहिली?
आमचा पंचनामा करायचा आहे आमच्या
कुठं?
नाही नाही, आम्हाला
वावरात.
आम्हाला शेजारी यायचंय, नंबर शेजारी राहिले आम्ही.
वेळ नाही तुमचा पंचनामा.
हा
तुमचा नंबर लेट आहे.
नंबर नंबर काढतो
हा
अहो काय करू राहिले तुम्ही? हो
बाबूराव चला ना.
हा. अहो या रे कच्ची धरली. अहो काय तुमचा संबंध आम्हाला?
मी काय होतो, पैसे टाक.
काय ए बाबा बा काय
अहो
ए
अरे गप तू, गप
काय काय पैसे घेतले?
गप काय तू?
गप
हा काय
ए गप तू, गप तू गप.
अहो काय झालं?
खाली टाकते,
गप पाहिजे,
काय
खाली टाकते.
गप पाहिजे.
हा काय
काय?
काय करशील, काय कर?
काय करशील, काय करशील?
किती लोकांना लोबाडलं आजपर्यंत?
काय तुला लुबाडला का?
किती लोकांना लोबाडलं? हा
का
तुला लुबाडला का?
महाको पैसे घेतले, महाको पैसे घेतले, महाको 5,000 घेतले.
किती घेतले? किती घेतले? कधी घेतले?
कुठं वाय का काम झालं?
अहो ऐका ना, ऐका ना.
हा काय
अहो पण ते फायदाच आहे ना आपला.
अहो पैसे येणार आहेत 4-5 दिवसात.
ओ बंडल आहे
हा का
काय
हे, फक्त लोबाड
कोण बा डोक्यात फरक.
पैशाचा बंडल येणार आहे.
त्यांचं आयडेंटिटी बा, आयडेंटिटी दाखव त्यांना म्हणा, दाखव आयडेंटिटी.
हा
पोलिसाला फोन करतो.
आयडेंटिटी
आयडेंटिटी.
हा दाखव आयडेंटिटी.
काच आयडेंटिटी?
हा
हे सरकारी कर्मचारी ना, मग त्यांना कार्ड पण आयडेंटिटी.
हा
म्हणजे कोण आहे मग?
हा ये लोबाडणार आहे
मग आम्ही कोण आहे मग? आम्ही सरकारीच आहे ना.
म्हणजे
सरकारी का?
मग
सरकारी कर्मचारी नाहीये?
एक मिनिट, एक मिनिट,
नाही नाही, फक्त लोबाडते लोकांना.
आम्ही
एक मिनिट, ह्या काहीतरी खोटं बोलतायत मॅडम. आयडेंटिटी दाखवा तुमचं.
दाखवा.
दाखव आयडेंटिटी.
गाडी ते गाडी
आयडेंटिटी घरी राहिला.
हा हा
घरी राहिलं
हा
तुम्ही कृषी खात्याकडून आले ना, मग दाखवा ना.
गाडी ते ना.
हा घरी राहिला, घरी गाडीत घरी राहिला.
थांबा थांबा, मी काय होतो इकडे कृषी खात्याची कोणती नेमणूक आहे, मी साहेबाला फोन करतो.
हा कर.
गागारावला फोन करा, करा गागाराव साहेबाला.
हा हॅलो
आता काय करू, गच्ची कपडे पाडला
हॅलो, हा साहेब, आमच्या गावाला कोण शेतकरी कर्मचारी हो? आपण काय का तो? हो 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 हो, हा तो तीन चाकी गाडी होतो तो का? हो हो, ठीक आहे ठीक आहे.
त्याला येत येत नाही इथपर्यंत, म्हणून आम्ही आलोय.
बरं मी काय होतो, तुमच्या गावाला जो कर्मचारी दिले ना कृषी ना, तो अपंग आहे, त्याला इंटचा बरोबर येत नाही, लोक त्याच्याकडे जातात.
हा
मग हे कुठून अपंग
मग त्यांनीच आम्हाला पाठवलं
कोणी
येत?
त्याने आम्हाला
पाठवलं?
ते अपंगानी.
पाठवले.
मग तो आल्याशिवाय तुम्हाला सुट्टी नाही.
तो केव्हा येईल आता?
नाही नाही, याला सरळ आणून बांधून टाका याला.
मी म्हणजे हे हे काय स्कॅम करते काही
पोलिसाला फोन कर, पोलिसाला फोन. हा हे गेम नाही, यांचा गेम आहे, गेम पैसे काढायचा.
फसवणारे लोक आहेत का?
फ्रॉड लोक आहे घे?
हो
अहो 35,000 दिलेत मॅडम, 35.
ओ
मारून घे, मारून गेले बुडाले.
5,000 रुपये एकरनी पैसे घेतलेत मग.
कधी कधी
तुला 5
कधी?
काय बोलू राहिला?
रुपये येणार नाही. पाच
फोन दे मॅडम.
ओ बाई,
हा
मॅडम
ओ बाई, खरं सांगा नाही तर पोलिसांना फोन लावी ना.
ए बाई ए, काय बोल राहिली तू?
ओ शांत बसा, खरं सांगा तुम्ही तुमचं आयडेंटिटी दाखवा पहिलं.
इतक्या जितक्या उठतो पडले नाही माझ्या पैसे टाकले. हा
हा म्हणजे आम्ही गरीब लोक आहेत तर आम्हाला तुम्ही हे करताल का? आमच्यासोबत फ्रॉड करणार?
अहो हे लय मोठा घोटाळा आहे मग.
घोटाळा माझी
ओ ऐका ना, ऐका ना, तुमचे पैसे मी वापस मारले
बघा बघा,
25 12 आता 25.
मारले.
बस 50 मारा.
पैसे काय 50 नाही.
35
ए हा
मी काय तो
आवाज वाढू नका.
बेकार नाही आहे ते.
25 25 मारा.
तू पोलिसाला फोन कर, ताब्यात देऊन टाकू.
नाही नाही, 35च घेतले, 35 मारले.
अहो गाडी गाडी
नाही नाही, पैसे नाही परवडायचं, नाही परवडायचं,
मारले का?
नाही.
नाही
अहो
ओ
परवडायचं, नाही परवडायचं.
अहो.
याला जरा, याला बांधून टाकू, याला बांधून टाकू.
गाडीला डिझेल नाही ना आमचं.
असं कसं काय केलं तुम्ही?
हा?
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 अहो बाय काय चुकले ऐका ना.
हा? बरं गावातून गावातून यांनी किती पैसा नेला असन?
हा, किती ये आज या गावाला गेले का उद्या त्या गावाला जाते, परत दिवशी त्या गावाला जाते.
अहो आपल्या गावातून येईन जवळपास 4-5 लाख रुपयाचा घोटाळा केला असन.
हे खेड्यातले लोक फसी ते खेड्यातले.
काय झालं माहिती का? मला काय करू उपयोग नाही तुमचा.
का?
मला तुम्ही खरं मोकळा सोडा. मी तुम्हाला मी खरं सांगतो, ऐका आता.
कस काय?
काय
काय?
ऐका ऐका, मी खरं बरं मी होतो का तेव्हा? मी होतो का त्या बाई बरोबर?
वाता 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 तू तू माग बस,
खोटा बोला तू.
तुम्ही खोट्या बोल नका.
माग बसेल होता, बसेल होता.
बरं या, ए बाय, तुम्हाला एक सांगू का?
हा लाज वाटली पाहिजे ना तुम्हाला.
अहो
काय नका सांगू आम्हाला.
हा, गरीबाच्या पोटावर पाय देता का
तुम्हाला खरं सांगतो, ऐका ना. माय माय काही चूक नाही त्याच्यात.
मग
तुम्ही लोक?
माय काही चूक नाही.
मग
तुम्हाला खरं सांगतो, ऐका ना. मी काय होतो, ती मॅडम आहे ना,
हा,
याचं काम करते ती.
कशाच?
याच
याचं पंचनाम्याचं.
हा पंचनाम्याचं. आणि तुम्ही?
मी जोडीला त्याच्या.
हा
खरे पंचनामे खोटे पंचनामे?
खरे.
खरे आहे ना? म्हणजे पोलिसाला फोन कर, पोलिसाला फोन कर,
मला तर हे येड दिसायला लागलंय.
नाही नाही हो.
कर कर पोलिसाला फोन कर, कर कर पोलिसाचा नंबर आहे तुझ्या.
आणि तुम्हाला सांगू का? तुम्हाला सांगतो. नाही नाही
म्हणा असे असे दोन माणसं सापडले पप्पा यायची.
नाही हो. अहो, थांबा, हात सोडा तुम्ही.
तुम्ही कर्मचारी द्यायचा कशाला?
आणि हे बघा गावात निघायचं दिसायचं नाही आता,
हा?
नाही नाही तसं नाही,
दिसायचं नाही गावात.
नाही नाही का?
तस ए शांत बस, कपडे काढून घेऊ तुझे.
हो. हा म्हणजे
हा सोड.
हो, कपडे काढायचे का काय?
नाही नाही
हो राहू द्या राहू द्या राहू द्या,
अहो काल बाल चौघाल त्या.
नाही नाही नाही, अहो, यांची इज्जत गेल्याशिवाय हे सुधारायचं नाही.
नाही हो, आज काय तुमचे पैसे मी घेतले का? का हो?
आणि या बाय
मारले तुम्हाला परत.
निघा निघा.
थांब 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 थांब,
परत आमच्या गावात दिसायचं नाही, नाही आमच्याच काय कुठल्याच गावात तुम्ही दिसायचं नाही, समजलं ना?
इकडे बाहेर ये. कुणी ना हेच स्टेटस सगळे कटू काही लाबाड लोक आहे म्हणून.
यास कमी मॅडम करू राहिले.
थांब रे, हट.
आता काय? अहो मोबाईल बाळाला ना, ते महत्वाचे काम आहे.
बुक टाकी तुला.
निघा चला निघा, गावात दिसायचं नाही.
थांब हे, पैसे काढून घे, पैसे काढून घे.
नाही नाही काय मारूच रे? अरे बाबा तो पैसे भेटे की
गेले लय लोकांना लोबाडले.
इकडे तांबाखूची पुडी आहे बाबा.
गप गप, शांत बस, शांत बस.
यायला का- आता अरे आका.
मॅड माणसं काय कळतं का? हा, लोकांना लुबाडता.
बाबा बाबा बाबा.
अरे हे काय पैसे
माय 5000 घ्यायचे, माय 5000 घ्यायची.
अरे तुम्हालाच राहू द्या सगळे तुमचे दिसतात.
हा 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 लेखतो का मार खातो आता.
आणि चल निघा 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 चल चल.
बरं झालं योगास करणी या आमच्या गावावर सुद्धा गेलो होती.
श्यामायला हा ना राव.
आमच्या गावाला निम्या गावाला लोबड ती खेड्या पाहिलं ना.
नाही नाही गावात चला दौंडी देऊ. आशाचे दोघ जण आहे ना गावात लोबड राहिले तर कोणी पंचनामा करू नका आणि पैसे देऊ नका. चला गावात
अहो पण मुळात आपल्या लोकांनीच विश्वास नाही ना ठेवला पाहिजे.
नाही.
चला
म्हणजे असं कोणी पण इनाम देताल का तुम्ही लोक पैसे?
बरं झालं.
चला गावात आहे ना मंदिरात जाऊन मला माईक वर बोलावं लागेल सगळ्याला. चला
हा, पहिली चुकी तुम्हीच करा.
चल मी ना आलो तर तुझ्या 5000 गेलते पाण्यात.
मग.
हो बरं झालं आले पैसे.
या आमच्या गावातले लोक परत हे गाव नाही किती
हा.
20 किलोमीटर.